नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं महिला बांबू कारागिरांचे समूह संघटन क्षमता बांधणी व कौशल्य विकास प्रशिक्षण सुरू झाले आहे. यावेळी महाराष्ट्र बांबू विकास मंडळ नागपूर समन्वयक अजित भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी भोसले म्हणाले, बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र चिचपल्ली स्थित चंद्रपूरचे संचालक यांनी हे प्रशिक्षण मंजूर केले आहे. पंधरा दिवसाचे प्रशिक्षण सत्र असून या प्रशिक्षणात आकाशकंदील, टेबल लॅम्प, भिंतीचित्रे, फुलदानी, पेन होल्डर, राखी इत्यादी विविध बांबूच्या कलावस्तूंचे प्रात्यक्षिक घेतले जाणार आहेत. या प्रशिक्षणासाठी सामूहिक सुविधा केंद्र बांबू भुईंज तालुका वाईचे व्यवस्थापक व पर्यावरणीय सभ्यता विकास संस्था वाईचे तज्ज्ञ बांबू हस्तकला प्रशिक्षक प्रवीण सोनवले हे प्रशिक्षणार्थींना बांबू लहान आकाराच्या विविध रंगातील पट्ट्यांचे विणकाम करणे व त्यापासून विविध हस्तकला वस्तू तयार करण्याचे प्रशिक्षण देणार आहेत. या प्रशिक्षणासाठी महिलांचे समूह संघटन यशस्वीरित्या हेरले इथल्या अभिजित सपाटे यांनी केले असून एकूण बत्तीस महिलांची निवड प्रशिक्षणासाठी केली आहे. यावेळी प्रशिक्षक प्रवीण सोनवले म्हणाले, प्रशिक्षणानंतर या महिला कारागिरांना सामूहिक सुविधा केंद्र भुईंज वाईमार्फत बांबू पट्ट्या विविध आकाराच्या व रंगाचा पुरवठा करण्याचे काम करेल, तर कारागिरांनी तयार केलेल्या बांबूच्या कला वस्तू विकत घेणे व त्याची विक्री करणे यासाठी पर्यावरणीय सभ्यता विकास संस्था वाई प्रयत्नशील राहील. यावेळी उपसरपंच निलोफर खतीब, कोल्हापूर बुरुड समाजाचे अध्यक्ष जयवंत सोनवले व समाजातील सदस्य श्याम सपाटे, धनंजय सूर्यवंशी, तानाजी सूर्यवंशी, पत्रकार सूरज पाटील उपस्थित होते.
काही अडचणी असेल तर तुम्ही इथं प्रशिक्षक आहेत अश्विनी पळसे, त्यांच्याशी तुम्ही बोलू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही आता एक कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि या, या संदर्भात आता सविस्तर तुम्हाला कार्य.
सूर्यवंशी आणि तुमच्या महिला मंडळाने ठेवलेला या कार्यक्रमाला व्यासपीठावर बसलेले आमचे मनोज सपाटे सर, आपल्या गावच्या उपसरपंच निलिमा मॅडम, आमचे कारागिरातले दर्जेदार किंवा आता पुढची पावलं फास्ट यात उतर उचललेले आमचे प्रवीण सोनवले सर, धनंजय सूर्यवंशी हे कार.
नाही, निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिले, पण आपण त्याकडे लक्ष देत नाही, कारण ते आपण विकत घेत नाही. निसर्गाने फुकट दिले आणि विकत जी वस्तू असते बाहेर लावलेली, खरोखर ती किती पण महाग असेल नाही, ते आपण घेतोय. पण लक्ष द्या, निसर्गाने आपल्याला भरपूर काही दिले आणि त्याचा वापर कसं करावं हे आपण अशा क्लासेस म्हणा, असे कोर्स म्हणा, सर आहेत किंवा बाकीची सगळी टीम आहे तुम्हाला मदत करण्यासाठी, त्याचा उपयोग करून घ्या. आम्ही परवा कोर्स लावला सर आणि पंती, आकाश दिवे हे भरपूर प्रमाणात आम्ही प्रदर्शन
आदरणीय आहेत माझ्यासाठी.
कारण संसाराचा गाडा हाकताना जे प्रॉब्लेम येतात आणि लग्नाच्या अगोदर आई वडिलांच्यासाठी जे त्याग बलिदान देऊन लग्न करून घेतलं, नंतर त्यांचे शिक्षण अपुरे राहिलं, इच्छा आकांक्षा त्यांचे स्वप्न अपुरे राहिलेत, त्यामुळं त्यांनी जे ॲडजस्टमेंट केलं ते खरोखर खूप मोठं योगदान आहे त्यांचं. मग आत्ता त्यांची जी कला आहे, त्यांच्या ज्या इच्छा आकांक्षा आहे, असे कुठले तरी कोर्स वगैरे निघले की त्यातून बाहेर पडतात. मी आल्यापासून सर नाही म्हटलं तर एक तास दीड तास झाला मी बघते, एवढ्या म्हणजे मन लावून आणि एवढ्या आवडीनं सगळीजण ही चटई वगैरे, आपण भाषण करतो त्यांचं लक्ष नाही आहे, पण ती चटईकडे त्यांचं चांगलं लक्ष आहे. म्हणजे त्यांना त्यांना किती म्हणजे त्यांची हौस आहे किंवा त्यांचं किती मन त्यात रमले किंवा घरातले जे प्रॉब्लेम आहेत, बाकीचं जे टेन्शन आहे ते सगळं विसरून इथं जे त्यांनी कला दाखवली, तर खरोखर मार्केटिंग ही घरी बसून आपली होऊ शकते. त्यामुळं खरोखर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला कधी अडचण येऊ दे, ग्रामपंचायतीकडून शंभर टक्के तुम्हाला आमचं सहकार्य राहणार आहे पूर्ण टीमकडून. आणि तुम्ही लक्ष देऊन हा कोर्स पूर्ण करा. नक्कीच सर मॅडम मी आल्यापासून बघते की खरोखर खूप चांगले लाभले आहे तुम्हाला, असं नाही एकदम गोड बोलून चांगल्या ह्याच्यानं त्यांनी काम करून घेतलं. आणि मला सर खास करून या तीन महिला ज्या आहेत आणि मॅडमांचं कौतुक वाटतंय की त्या इस्लामपूरहून इथं शिकायला आल्या आणि मॅडम या कराडासनं शिकवायला आल्यात. नाही खरोखर त्यांचं कौतुक आहे. म्हणजे एवढा लांबचा प्रवास करून शिकायला आणि शिकवायला यायचं म्हटल्यानंतर आत्ताच्या युगात कुणाला वेळ नाहीये. मी शंभर वेळा घड्याळ बघितला, <laughs> कधी मॅडम कधी येणार आहेत पाहुणे असं. त्यामुळं खरोखर तुमचंही कौतुक आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींचं पण कौतुक आहे. तुम्हाला कधी पण ग्रामपंचायतीकडून, ह्या टीमकडून, सरांकडून आणि खरोखर सरूचं पण, सरोजनी आहे माझ्याबरोबर गेल्या दहा वर्ष आहे. माझं दुसरं टर्न आहे निवडणुकीचं, मी दुसऱ्यांदा निवडणूक लढवली आणि निवडून आलेले, त्यावेळेपासून माझ्या मैत्रिणीच म्हणाय, त्यामुळे तिचंही कौतुक आहे मला. आणि खरोखर तुमचं काम कौतुक आहे. आणि मग कुठली पर्यावरण सभ्यता विकास संस्था वाई, सर खरोखर तुम्ही असले कोर्स असू दे किंवा बाकीचे सहकार्य असणार आहे. आणि बोलताना माझं काही चुकलं असेल तर माफ करा, कारण राजकीय भाषण देता येते पण सामाजिक भाषण म्हटलं तर जरा गोंधळ येते. एक शायरीनं तुम्हाला एक प्रबोधन करेन. परों को खोल जमाना उड़ान देखता है, परों को खोल जमाना उड़ान देखता है, जमीन पर बैठकर क्या आसमान देखता है, जमीन पर बैठकर क्या आसमान देखता है.